नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे लक्ष्मीच्या व थोड्या गणपतीच्या सुट्ट्या असल्यामुळे सर्व शाळेतील विद्यार्थी आपल्याकडे आलेले आहेत. आमचे मेवणे विकासजी रुपनर सर हे स्पेशल पाहण्यासाठी मालवणहून आलेले आहेत. तसेच आमचे भासे ओमकार सारंधरजी काळे हे पुण्याहून इथे या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व या ठिकाणी शिकणारे विद्यार्थी बीड तुलसी इंग्लिश स्कूल या ठिकाणून आलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी प्रॅक्टिससाठी चालू आहे. आज आमचे 2 दिवस भासे ओमकार काळे हे कॅन्ट बांधून पोहत होते, आज ते मोकळं पोहत आहेत. त्यांना आता या ठिकाणी चांगल्या प्रकारे पोहता येत आहे. तुम्हाला सांगायचा उद्देश एकच आहे, पोहणं हे सगळ्यात मोठं एक माणसाला आलेली एक कला आहे आणि पोहणं एक अशी कला आहे, तुम्ही एक वेळेस जर शिकलात तर तुम्ही आयुष्यभर नाही जरी पोहलात तरी कधीही तुम्ही पाण्यात गेलात, खोल पाण्यात गेलात तरी तुम्हाला त्या ठिकाणी पोहता येत असतंय. त्याच्यामुळे ही पोहणं कला ही कधीच विसरत नाही. त्याच्यामुळे सर्वांनी या ठिकाणी शिकणं गरजेचं आहे आणि ह्याच वयात पोहणं शिकणं हे महत्त्वाचं गोष्ट आहे. एकदा 15-20 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर पोहणं येणं हे शक्य नाही. माणसाने ह्या वयात शिकणं गरजेचं आहे. सर्वांना या ठिकाणी ट्रेनिंग चालू आहे. फ्री ऑफ रिचार्ज आपल्याकडे ट्रेनिंग आहे. सर्वांनी या ठिकाणी पोहण्याचा आनंद घ्यायचा आहे. चला मारा उड्या, चला. चला ओंकार शेट, उतरा खाली. बघू शकता तुम्ही या ठिकाणी कसे लहान लहान मुलं या ठिकाणी पोहत आहेत. आमची भाची, रुपनर सर यांची मुलगी. चल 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 चल. चल ये दे. हा. चल तू मार उडी, चल चल ओमकार. चला मार उड्या, चला. हा मार मार, चल चल. हा, क्या बात है. यहाँ पे सब निडर होके पोह रहे हैं, बहुत अच्छा तरीके से पोह रहे हैं बच्चे.